नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपलं चॅनल श्री शिवा आपली माणसं. तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये आज पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, ती वाईल्ड कार्ड एंट्री आहे संग्राम चौगुले यांची. संग्राम चौगुले हे एक जिम ट्रेनर आहे, बघून घ्या.
I will train so hard that those around me think I am insane. I will push myself beyond my limits every day and refuse to let any obstacle stand in my way.
तर मित्रांनो, बघितलं, ते जिम ट्रेनर बी आहे, विथ ॲक्टर पण आहेत. बघून घ्या, त्यांचा एक पोस्टर पण आलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा एक चित्रपट दंडम, ते पोस्टर बी तुम्हाला मी दाखवलं. त्यानंतरून संग्राम चौगुले यांचे ते मिस्टर इंडिया पण सहा वेळेस होते, विथ महाराष्ट्र मिस्टर महाराष्ट्र पण पाच वेळेस होते. त्यांची कोल्हापूरला वास्तव्य आहे, कोल्हापूरला असता, कोल्हापूरला ते जिम ट्रेनर जिम आहे त्यांची, ते जिम ट्रेनिंग पण करता, विथ ॲक्टिंग पण करता. तर अशा प्रकारे संग संग्राम चौगुले हे त्यांची पर्सनॅलिटी आपण बघितली, ते बिग बॉसमध्ये आलेले आहेत. तर व्हाईट कार्ड एंट्री विथ आता आता ते मध्ये गेल्यानंतरून कशा प्रकारे खेळ खेळतील हे पण बघणं आपण बघू. कसे टास्क खेळतील, कशी मैत्री करतील, कसे भांडणं करतील, कोणासंगती भांडणं करतील आणि वगैरे वगैरे आपल्याला सगळं बघायला भेटेल. त्यांचं नेचर कसं आहे, ते ॲग्रेसिव्ह आहे, दिसायला तर सगळं असं दिसतं काय नॉर्मल आहे, पण ज्या वेळेस मध्ये गेल्यानंतरून तिथं राहिल्यानंतरून माणसांचे स्वभाव आपल्याला दिसतात. तर त्या प्रकारे त्यांचा स्वभाव कसा आहे ते आपल्याला मध्ये गेल्यानंतरूनच समजेल. विथ पर्सनॅलिटी असल्यामुळे तर त्यां ते भिडायची क चांगले भिडू बी शकता. आणि त्यांची मी एक मागे इंटरव्ह्यू पाहिली होती. इंटरव्ह्यू म्हणजे आता दोन तीन मागच्या दोन एक हप्त्यामध्ये ती जेव्हा जान्हवीला शिक्षा मिळाली होती, तर त्यांनी एक छोटासा बाईट पण दिला होता की मी जर जाईल तर बी टीमकडनं सपोर्ट करेल. तर मित्रांनो, तर ते बी टीमकडनं सपोर्ट करणार की ए टीमकडनं सपोर्ट करणार हे पण आपल्याला बघायला मिळेल. आणि ते सपोर्ट करतील आणि त्यानंतर मधले सपोर्ट त्यांना कसे करतील. आणि आपल्याला माहिती आहे की बी टीममध्ये बाहेरून सर्वात ज म्हणजे सर्वात भारी प्लेअर आहे जो खेळतोय तो म्हणजे सूरज चव्हाण बी टीमकडनं बाहेरून, आणि विथ मधून जो आहे मास्टर माइंड अभिजित सावंत, तर त्यांचं कॉम्बिनेशन होईल का आणि त्यांची मैत्री होईल का, आणि सूरजची आणि संग्राम चव संग्राम चौगुले यांची मैत्री होईल का ते पण आपल्याला बघायला मिळेल. आणि कशा पद्धतीने ते ट्रेक होतील मराठ बिग बॉस घरामध्ये हे पण आपल्याला बघायला मिळेल. बघितला तर माझ्या चॅनलला पण थोडंसं लाईक करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका.